घडामोडींचं विश्लेषण, व्यावसायिक विश्वातील तज्ज्ञांशी चर्चा.
नमस्कार, तुम्ही पाहत आहात स्टार महाराष्ट्र.
19वा मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्कार राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांच्या हस्ते प्रदान. मजरूह सुलतानपुरी आणि गायक जावेद अली यांना मानाचा मुजरा. मुंबई, अकबर खान यांची रिपोर्ट. मुंबई, 19वा मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्कार वांद्रे रंगशारदा सभागृहात प्रदान करण्यात आला. प्रसिद्ध गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना 2024 मध्ये राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांच्या हस्ते 19वा मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांना हा सन्मान मरणोत्तर देण्यात आला असून दिवंगत गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना महाराष्ट्राचे राज्यपाल सीपी राधाकृष्णन यांच्या हस्ते यावर्षी मोहम्मद रफी जीवन गौरव पुरस्कार मरणोत्तर प्रदान करण्यात आला असून मजरूह सुलतानपुरी यांच्याशिवाय लोकप्रिय गायक जावेद अली यांना यंदाच्या मोहम्मद रफी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. मजरूह यांचे पुत्र अदलीप सुलतानपुरी यांनी हा पुरस्कार स्वीकारला असून या पुरस्काराची घोषणा आयोजित मुंबई भाजपाचे अध्यक्ष आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री आशिष शेलार यांनी मंगळवारी 24 डिसेंबर रोजी वांद्रे येथील रंगशारदा सभागृहात केली. मोहम्मद रफी यांच्या जयंतीनिमित्त स्पंदन संस्थेच्या वतीने त्यांच्या स्मरणार्थ संगीत क्षेत्रातील ज्येष्ठ कलाकारांना जीवन गौरव आणि मोहम्मद रफी पुरस्कार दिले जातात, असे शेलार यांनी सांगितले. मोहम्मद रफी यांची ही जन्मशताब्दी आहे. मजरूह यांचे पुत्र अदलीप सुलतानपुरी यांना या पुरस्काराने सन्मान.
हे वर्ष स्वर्गीय मोहम्मद रफी साहेबांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे आणि म्हणून महाराष्ट्र सरकारच्या वतीनेही गेल्या वर्षीपासून याचे कार्यक्रम हे राज्यभरात करण्याचा निर्णय आणि कार्यान्वित गतीसुद्धा झालेली आहे. आजचा कार्यक्रम हा गेली 19 वर्ष मी या विभागातील नगरसेवक आमदार असल्यापासून स्पंदन आर्ट्स या आमच्या संस्थेच्या माध्यमातून मोहम्मद रफी अवॉर्ड उत्कृष्ट गायक, गीतकार, संगीतकार अशा वेगवेगळ्या श्रेणीतल्या उत्कृष्ट लोकांना आम्ही देत असतो. या जन्मशताब्दीच्या वर्षी 19व्या वर्षी स्पंदन आर्टच्या वतीने, आमच्या संघटनेच्या वतीने जावेद अली हे नव्या दमाचे, नव्या उमेदीचे गायक यांना मोहम्मद रफी अवॉर्ड दिला आणि ज्यांची सुद्धा जन्मशताब्दी आहे असे मजरूह सुलतानपुरीजी हे उत्कृष्ट गीतकार, ज्यांनी रफी साहेबांबरोबर आणि सगळ्यांबरोबरच काम केलं, त्यांना मरणोत्तर जीवन गौरव पुरस्कार हा देण्यात आला, जो त्यांच्या सुपुत्र अंतलीम मजरूह सुलतानपुरी यांनी स्वीकारला आणि माननीय राज्यपाल सीपी राधाकृष्णनजी यांच्या हस्ते हा कार्यक्रम झाला आणि म्हणून रसिकांमध्ये अतिशय आनंद आणि उत्साहाचं वातावरण या ठिकाणी आहे.